हाय फ्रेंड, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? गाडीवरतीच ब्लॉग बनवण्याचं कारण असं आहे की आता मी कोणाला तरी भेटायला चाललेली आहे आणि ती व्यक्ती कोण आहे मी तुम्हाला दाखवते. तिथे बघा तुम्ही, ट्रॉफिक भरपूर आहे इकडे, पण त्या व्यक्तीला भेटण्यासाठी आम्ही उलट्या बाजून चाललेलो आहोत. तिकडे बघू शकता तुम्ही, त्या साईडला गाड्या लागलेल्या आहेत आणि इकडे मी उलट्या बाजून गाडी टाकलेली आहे. तर चला बघूया आपल्यासोबत कोण आहे ते, तुम्हाला भेटवते मी त्यांना. तर चला, आपल्या लोकेशनवरती मी पोहोचलेली आहे. या. तर हे आहे, दिसतं का तुम्हाला? महालक्ष्मी कृपा प्युअर व्हेज हॉटेल आहे. इकडे ती व्यक्ती आपल्याला भेटणार आहे. तर चला आपण जाऊया आतमध्ये. इकडे माझ्यासोबत आहेत माझे मिस्टर. काय करा, चला जाऊया आतमध्ये.
चालू झाला का ब्लॉग?
तर तुम्हाला मी सांगितलं होतं मी कोणाला तरी भेटायला चालले, तरी ती व्यक्ती ही आहे आणि मी आता अवनीताईला भेटायला आले. तर कशा
तुला कसं वाटतंय? जिथे जा.
मेन तर हिची परीक्षा आहे, कारण की जो लगीन मोऱ्या गाणी झालं ना तिथून बिचारी गायब, ती आज उगवले आणि ते पण एका कामासाठी अचानक भेट झाली आमची.
तुला कसं वाटतंय मला भेटून?
मला मस्त वाटते. त्यांचं काहीतरी नवीन प्रोजेक्ट आहे, त्याची मीटिंग आहे.
नाही, आम्ही दोघे अचानक भेटलो आणि असं वाटलं मला का आता आपण काहीतरी खाल्ला पाहिजे. आम्ही अचानक डिनरचा प्लॅन केले. जाम जण बघतील, रागवतील.
याच्यानंतर पण काहीतरी प्लॅन आहे आमचा, करायचं आहे का?
खूप सुंदर प्लॅन आहे तो, जाम भारी प्लॅन आहे. जेवायला आले का आले? जेवायला आले का आले?
मी बघायला आले ते पाण्याची बाटली कशी भेटते.
पार्टी कोण देणार?
पार्टी कोण देणार मला?
अनु जाम कमवल्या.
ते तुम्ही बघितलं, पब्लिकला सांगायची गरज नाही आपल्या, कारण की सगळ्यांचे नुसते मेसेजवर मेसेज.
तर आपली लगीन मुराद टीम आता या होणार आहे, रागवतील आपल्यावर. तुला ब्लॉक करायची काय गरज नव्हती.
तर ही आम्ही खास त्यांच्यासाठीच हा ब्लॉग काढलेला आहे, कारण की बघा तिला एवढा टाइम आहे तरी ती आपल्याला पार्टी देत नाही. तर मी तिच्याशी मीटिंग करते, म्हणजे पहिला मी खाऊन वगैरे घेते, बघते ती काय बोलते आणि मग नियोजन असतो आणि मग तुम्हाला सांगतो तुम्हाला कधी भेटणार आहोत आणि कुठे जायचा प्लॅन करते.
धन्यवाद, चांगला मार खायला लावणार आज. भाऊ तुम्ही नका सपोर्ट करू हिला. इथे ना मी
एवढं लक्षात ठेवा, जेवढं मला खायला तुम्ही देणार आहात ना त्याचा डबल तुम्हाला टीमला द्यायला लागणार आहे, कारण की तुम्ही सगळ्यांच्या पासून लपून लपून आलेत.
यो बघ, यो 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 जाम भारी लागते. मी खाल्लेला, तुला चालेल का?
हो चालेल, कारण आज आम्ही आलोय जेवायला, पण या बाईने आम्हाला आणले.
ए थांब, तू बघ. एकदम सडनली प्लॅन झाले, एकदम सडनली.
इकडे या जरा.
ही गेलती इंजेक्शन मारायला आणि मला अचानक भेटली आणि असं वगैरे.
हा,
तुला कसं वाटतंय
मला जाम भारी वाटतंय, पण आज संडे आहे आणि संडेला यांनी आम्हाला प्युअर व्हेज हॉटेलमध्ये आणले.
मला भेटून, माझी प्रगती बघून? हा
जाऊ दे, कारण त्या व्हेज आहेत तर ते आता मग नॉनव्हेजमध्ये आलं तर त्या काही खाणार नाही, म्हणून आम्ही विचार केला चला नॉनव्हेज माणूस व्हेज खाऊ शकतो, पण व्हेज माणूस नाही खाऊ शकत, म्हणून आम्ही आलो आता इथे.
खायचं का? ट्राय करायचं का? भाऊजी नो मारा थोडासा. भाऊजी कसं दिसतात?
बघ, हा दिसलं, तर आम्ही काय मागवते चला मी काय मागवते तुम्हाला दाखवते.
मार काय सांग बाई, काय तुला
पटापट ऑर्डर करूया कारण की मुलं घरी आहेत.
ते बाई एक्सक्यूज मी, ये काय डोका मेंटल
चला अर्धा तास गेला इथं तिला आणि पोरं आमची घरी वाट बघतात. अर्धा तास झाला.
माझी कॉपल आज सडनली भयानक प्लॅन झालेला आहे आमचा. लगीनमध्ये टीमला विनंती आहे, रागू नका, हिच्या मागे लागू नका.
माझ्याच मागे लागला तुम्हाला कोण कोणावर
हे मुद्दाम तुम्हाला भडकवायचं काम करते, असं काही नाही. पण आपण पार्टी करणार होतो, यो सांगतो या महिन्यात नको, तो सांगतो त्या महिन्यात नको, ते रावले.
बघा तुम्ही जाऊ दे. मेन कोण होतं लगीन वगैरे तुम्ही ठरवायला पाहिजे.
हाँ हाँ, सुनो ना भाई, भाइयों पर मार ब्लॉग में दिखोगे आप अभी
त्याला स्प्राईट सांगितलं.
इधर आ, ए इधर आ.
लास्ट. काय करायचं? स्प्राईट पी. हा स्प्राईट. भाऊना काय लागतं? स्प्राईट पाहिजे भाऊ, तुम्हाला काय पाहिजे?
बघा फ्रेंड्स, आता बघा मी इथं ऑर्डर करते पण मी छोट्या छोट्या गोष्टी सांगते. हा आता ताई मला फोर्स करतं अजून काही सांगा अजून काही. मग तुम्ही विचार करा तुम्ही भेटल्यानंतर तुम्हाला काय काय भेटणार आहे ते. आणि मॅडम काय काय देणार आहे.
आता आपण कुठे झालं? जेवण झाल्यानंतर कुठे जायचं आपण?
आता जेवण झाल्यानंतर आम्ही अजून एक ठिकाणी जाणार आहोत.
तर तुम्हाला दाखवू आम्ही नंतर.
दाखवू आता लगेच नाही सांगणार, आता लगेच सांगितल्यावर मज्जा नाही,
मज्जा मज्जा नाही येणार. आणि घरचा फोन येतात.
कारण पोरांना काय माहीतच नाही मम्मी कुठे आहे काय करतं.
मी तेच विचारतो.
तर चला आता मेनू आल्यावर भेटू, तोपर्यंत आम्ही थोडेसे गप्पा मारतोय. तो गाईज आता आमची इथे मस्त की ड्रिंक, कोल्ड ड्रिंक्स आलेली आहे.
ही प्युअर
ड्रिंक्स नाही, प्युअर पहिल्या धारेची आहे.
प्युअर पहिल्या झाल्याची नाही त्यांची.
नाही ही जांभळाची वाटतं ना, बरोबर जांभळाची आहे.
हो, जांभली जांभली दिसत. ही भाऊंना ओरिजिनल मागवली आहे, ती आम्ही दाखवू नाही.
आणि
गरीब आहेत बिचारे.
आणि ही खास तुमच्यासाठी का माहिती आहे का हो? कारण तुम्हाला सांगितलेलं आहे ना ड्रिंक्स प्या म्हणून स्टोनसाठी म्हणून.
हो
हो मग तेव्हा निघेल ना स्टोन.
सांगितलंय ना, माझं लई आहे तो बंद केलं. तुला काय सांगता,
हा सांगा नाही ऐकत आहे.
ती जाम डेंजर गोष्ट आहे.
चला प्यायचा थंडा.
आमचा नाना म्हणजे हो मला
चला इसको क्या बोलते हैं भाई?
कोण आहे ताई?
ऑर्डर क्या दिया तेरे को? अच्छा त्याला माहितच नाही बघ ऑर्डर काय दिलं. ठीक आहे सब करो.
हा हॅलो ताई, आई हॅलो का?
चलो चलो अशा प्रकारे
मग ठेव, चल मग करता नाही. कसं होतं ताई, माझ्या एका रील्सवर यांचं काम
बघितली तिथे स्टार्टर गेला लांबच. म्हणजे अशी बदनामी नाही करत, सांगतो पण आता पहिला कसं मसाला पापड आला पाहिजे. स्प्राईट आणून अर्धा तास झाला तरी मसाला पापड नाही आणला त्याच्यावरती.
पाणी पिता मध्ये केला.
आणि काय आणले तू का टेस्ट करून बघ, जाऊ टेस्ट कशी आहे.
अच्छा माझी यात काय आणली पण आम्ही असं काहीतरी स्टिक लावून सांगलेला पनीर साठे. थांब भाऊ, कट करा तुम्ही. तो त्याला अशी स्टिक नाही लावून देत. आणि अशा प्रकारे माझा मूड ऑफ झालेला आहे. म्हणजे आहे त्याच, पण त्याला अशा काड्या असतात.
ठीक आहे त्याला नाही त्याला बोललो ना, त्याला पहिला त्याला समजवलं ना कसं पाहिजे.
जेव ते भाऊ तो व्हिडिओ करतात.
जेव का या असं पटापट खाना निघा. आता हे पनीर संपत नाही, त्याच्या रोट्या नाही यायचे.
हो, त्याच्या मारा तिथे मागे.
फोटो काढा जरा.
अशा प्रकारे फायनली व्हिडिओ पाहता भाऊ. काय हो, पनीर मशरूम अंगारा, अंगारा नाही त्याच्यात.
आता अंगारा ना बंगारा.
पनीर मशरूम अंगारा आहे आणि आमचा पूर्ण जेवणाचा मूड गेले. ए, तू हस ना, हस ना.
त्यांनी त्यांनी जेवणाचा बंगारा केला.
हसने का सर्व करते समय बहुत स्माइल देने का, समझा आपको? स्माइल देने से बहुत अच्छा रहता है. आप जब परोसते ना आई सुनो, अय ऐकतं का तुला राग आले मग हस मग. अशा प्रकारे यो पनीर मशरूम अंगारा याच्या अंगाने जाईल.
ते बघ, त्याने आता सगळं पटापट आणलं, रोट्या पण आणल्या.
काय पाहिजे बायांना मान, काय पाहिजे बायांना मान?
बाय ना आवडतं इथं तोंड नाही, आमचं इथं तोंड पाहिजे. हे नको आता नाही घेणार.
आवडीला काय
इकडे बघा, तर रोट्या पण म्हणजे तोंड म्हणजे त्याच्या तोंडात गेलं पाहिजे, पोटात गेलं पाहिजे असं ना.
आवडीला काय बोली मला समजलंच नाही पण. भाऊ जेव्हा रोटी का कांदा पाऊण तासानंतर जेवण आले.
जेवण आले आणि ते पण जेवते मी, पण त्यांचं म्हणजे टेस्ट तर मला आवडली, पण आता आता तर जेवायची इच्छा नाही राहिली. ही पण नाही संपत.
अजून आम्हाला दुसऱ्या ठिकाणी पण जायचं होतं, तो कॅन्सल केला आम्ही, भूक भरली म्हणून. दुसऱ्या ठिकाणी लय वाईट ठिकाणी जायचं होतं आम्हाला.
म्हणजे एवढी ते आता हे संपत नाही आम्हाला, आता काय करू ते विचार करता, पण संपायला लागेल.
एवढी क्वांटिटी.
तर आता असं मस्त की जेवण झालेलं आहे आणि अवनीताई एकदम पोट टाईट झाला. निघायचं आता.
बिल तू भरणारच.
हो चला लगेच द्या इकडे काय. दादा आमचं बिल वगैरे पे करूया आपण आणि मग निघूया.
पडलो.
अशा प्रकारे आम्ही जेवण करून मस्तपैकी निघालेलो आहे. जायचं का तरी? एवढा टाइम झाले, उशीर झाला, घरनं फोन येतात तरी आमची काय हाऊस अजून भागत नाही, तरी आम्हाला दुसरीकडे जायचंय. चला जाऊया. तर आता मस्तपैकी चला लवकर लवकर या. आणि आता ए मोजिटो आहे तो, मोजिटो <laughs> मोजिटो आहे तो.
मारी असा पचका झालेला आहे.
पचका झालेला आहे आपला. काय प्रॉब्लेम नाही.
तू सांगणारी, तू सांगतास.
तिकडे तिथं अवनीताई मस्त.
अनुबाया नवरा टाईम झाला बघ, नवरा टाईम झाला तुझा पोरा तिकडे रड, माझी पोरा तिकडे रड.
हा
आणि आपण इकडं फिरतो मोकाट, आपण फिरतो कशी मोकाट.
ओ. काट.
आता आपल्याला खायची आईस्क्रीम, आता आपल्याला खायची आईस्क्रीम.
पण
पण इथं कुठंच नाही दुकान. भाऊ, कसं वाटतं?
भारी ना एकदम.
अचानक आणि भयानक.
धवला. अरे, अवनीताई जिथे आहे तिथे धवला होणार नाही अशी गोष्टच नाही. अपनी मंजिल पे आ गए.
फायनली आम्ही आलो जिथे अनुबाईला पोचायचं होता.
हा, तिथं आलो. चला चलो. कुठे गेले? या हो. जिजू.
जिजू आलेले आहेत. अशा प्रकारे चालू आहे. मग काय खायचं काय?
ना, अरे. काय ब्लॉग नाही चालू ठेवलं मग.
त्याला विचार काय.
कुल्फी.
कुठे खायचं अनु?
मग काय घ्यायचं? चला, दोन आहेत, मलाईवाली एक, पंजाबीवाली एक.
पंजाबी.
आणि नाही, नाव काय त्याचं?
भैयाचं नाव आसान ना भैया? आसान.
आसन, आसन.
आणि अशा प्रकारे आम्हाला नितेश दादाचा फोन आलेला आहे. याची आज बायको आली घरी, लगीन झाले नवीन नवीन. हे बघा, ब्लॉग चालू आहे.
अरे.
आणि
आणि ताईची हिंदी.
खोबरा पाहिजे. अच्छा, खोबरा देना है हमका. हमका खोबरा नहीं, तारे खोबरे में दूंगी एक.
बघा असं.
एसी पे हम कौन से एसी पे है?
ही लोडाची एसी आहे, लोडाची.
लोढा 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 एसी है. तेरी बायको कुठे है?
अवनीताईची हिंदी.
तेरी बायको कुठे है? हंसेगी ना. वो पौर्णिमा वहिनी का घर है क्या? वो पीछे पौर्णिमा वहिनी का घर है ना?
अरे, तू पण टाइम करायला लागला का? आम्हाला आम्ही पहिला आलो ना
हमने बहुत डांस किया आपके शादी में, लेकिन अच्छा था. तुम तो बहुत बहुत हंस रहे थे.
पंजाबी बोला ना.
दे दो, एक दो दे दो, पहला पंजाबी कुल्फी दे दो, कितना चाहिए?
कंचे बात की इतनी खुश थी? खुशी कंचे बात की थी? श्रीमती जी, उनके श्रीमती को बुला रहे. अशा प्रकारे आम्ही पंजाबी कुल्फी खाता हो.
दो मैंगो, एक स्ट्रॉबेरी.
खाना है क्या? हमारे पोट में दुखेगा. थोड़ा सा कावले को डालते,
बघ ना, नको तुम्हाला.
थोड़ा सा कावले को डालते. काय हॅलो, लगीन लगीन होया दम्या का तुम? लगीन हुआ दम्या क्या?
पैसे घे बाबा.
दम्या क्या?
एक फोटो यावा आमचा.
दम्या क्या?
Bye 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 bye.
Glass ले लो.
अभी ये पड़ेगी.
तो गलेगा ही.
अभी क्या करूं?
अब हम क्या बताऊं क्या?
अरे तुमका मालूम होना चाहिए भैया, ऐसा क्या कर रहे हो? Thank you. जब अभी ये गलता ना, इसके वजह से उसके पास से हमने ये कप मांगा.
तो कप में खा लो अभी.
ते दादा सा नुसते बक बक के हंस रहे हैं, क्यों क्या पता.
तर दादाला ब्लॉग मध्ये यायचं असेल.
थांबा.
तर अशा प्रकारे आम्ही दोघींनी दोन चपला सेम घेतलेल्या आहेत इकडशी आणि कोणाला पाहिजे असेल तर ऑर्डर करा अवनीताईच्या नंबरवरती. अवनीताई, ऑर्डर आल्यावरती द्या सगळ्यांना.
हो, त्या या चालू करता.
तर हे माझं पहिलं हॉस्पिटल, अर्णवी हॉस्पिटल. आणि मस्तपैकी इकडे मावशी जेवायला बसले. बोलत नाही मला काही आहे म्हणून जेवायला. वही तो बरं ब्लॉग बना रही हूँ. आप लोगों का खाना क्या कर रहे हो दिखा रहे. मस्त पैकी पार्सल लेके आए. तर आता तर रस्त्यामध्ये मला हॉस्पिटल भेटले आहेत. हॉस्पिटलमधल्या मावशी आहेत, त्या सिस्टर आहेत. तर चला भेटतो जरा, गप्पा मारतो आणि मग निघतो. तर अशा प्रकारे आमचं सगळं करून झालेलं आहे, म्हणजे जेवण करून झालं. आम्हाला पाहिजे होती तशी कुल्फी भेटली आम्हाला, आईस्क्रीम पण खाऊन झाली. फक्त एवढंच की आम्हाला मॉल आमचा बंद झाला. का बंद झाला? त्या हॉटेलमुळे.
उशीर झाला जेवायला, आम्ही मॉलमध्ये जाणार होतो. आणि आता बाय.
तर आम्हाला उशीर झाला आणि आता अवनीताई निघतायत त्यांच्या मुलीला घ्यायला चाललेत. द्या घ्यायला चालले का?
दूध घ्यायला, दूध आणायला झाले हा.
दूध घ्यायला, हा हा, दूध घ्यायला चालल्यात.
आणि किती वाजले ते पण सांग जरा.
किती वाजले?
पराक्रम गेले, 11 वाजल्या.
11.
चलो बाय बाय, टेक केअर.
तर असं 11 वाजले.
चला भाऊ, टाटा, बाय बाय.
तर अवनीताई चला बाय, परत भेटू नेक्स्ट. बाय. तर चला मी ब्लॉगला इथे सेंड करते. असेच नवनवीन ब्लॉग बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय आवडलं ते नक्की सांगा. तोपर्यंत बाय.